नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विमा योजनेसंदर्भात खूप महत्त्वाचे असे अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या वर्षीच्या पीक विमा योजनेमध्ये महत्त्वाचे बदल केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. आता शेतकऱ्यांना पीक विमा कसा मिळवायचा, अगोदर पीक विमाची योजना होती, त्या पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना सहभागी होता येत होतं, परंतु आताची पीक विमा योजना आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये बदल करण्यात आले आहेत. ह्याच बदला संदर्भात आपण सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे पीक विम्या संदर्भातले सगळे अपडेट तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघा काय झालं, राज्य सरकारच्या माध्यमातून मागचे दोन ते तीन वर्षापासून आपण जर पाहायला गेलं तर एक रुपयामध्ये पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना सहभागी होता येत होतं, परंतु आता राज्य सरकारच्या माध्यमातून एक रुपयामधली पीक विमा योजना बंद करण्यात आलेली आहे. त्याचं कारण होतं की पीक विमा योजनेमध्ये महत्त्वाचे मोठे घोटाळे झाले. हे घोटाळ्यामुळे पीक विमा योजना एक रुपयाची बंद केली आणि सरकारने नवीन पीक विमा योजना आणली. यावर्षी खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता पीक विमा योजना सरकारने नवीन आणली आणि याच्यामध्ये सरकारने महत्त्वाचे बदल केले की शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा भरता येणार नाही. शेतकऱ्यांना सोयाबीनसाठी अकराशे साठ रुपये, आता जिल्ह्यानुसार पन्नास शंभर रुपयाचा बदल कमी जास्त होऊ शकतो, परंतु अकराशे साठ रुपये साडे अकराशे रुपये देऊन सोयाबीनसाठी हेक्टरी पीक विमा योजनेमध्ये सहभागी सहभागी होऊ शकतात. कापसासाठी जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर हेक्टरी सहाशे रुपये देऊन पीक विमा योजनेमध्ये म्हणजे दोन रुप दोन टक्के प्रीमियम भरून शेतकरी पीक विमा योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात. पहिलं असं नव्हतं, एक रुपया भरून शेतकरी पीक विमा योजनेमध्ये सहभागी होत होते, परंतु सगळ्यात मोठं फॅक्टर शेतकऱ्यांच्या दृष्टीने चुकीचं मानलं जाणार आहे. आतापर्यंत जी पीक विमा ची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळायची त्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम म्हणजे सुरुवातीला जे काही नुकसान झालं त्याच्यामध्ये पहिली नुकसान भरपाई त्या पद्धतीने मिळायची, नंतर मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती म्हणजे मध्यंतरी जर तुमच्या पिकाचं नुकसान झालेलं असेल तर तुम्ही क्लेम केल्यावर तुम्हाला त्याची नुकसान भरपाई पीक विम्याची मिळायची आणि शेवटी पीक काढणी आणि पीक कापणीच्या आधारे तुम्हाला पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळायचा. म्हणजे पहिले तीन ट्रिगर होते, सुरुवातीचं ट्रिगर, एक मध्यंतरीचं ट्रिगर आणि शेवटचं ट्रिगर, म्हणजे तीन, हे तीन ट्रिगर अंतर्गत तुम्हाला पीक विम्याची नुकसान भरपाई आतापर्यंत मिळायची. परंतु यावर्षी सरकारने पूर्ण नियमच बदल बदलून टाकले, फक्त एका ट्रिगर अंतर्गत, फक्त एकाच ट्रिगर अंतर्गत तुम्हाला पीक विम्याची भरपाई आता मिळणार आहे. हे मात्र शेतकऱ्याच्या दृष्टीनं चुकीचा निर्णय शासनाचा म्हणावा लागेल. मग आता पीक विम्यासाठी तुम्हाला जर तुम्ही जर पीक विमा भरला, तुम्हाला जर पीक विम्यासाठी पात्र व्हायचं असेल तर क्लेम करणं अत्यंत महत्वाचं आहे, बंधनकारक आहे. आता तुम्हाला सांगतो, उदाहरणार्थ गेल्या वर्षी खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये काय झालं, चोवीस मध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी क्लेम केले, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले त्यांनाच पीक विमा मिळाला, ज्यांनी क्लेम नाही केले त्यांना रुपयाही भेटला नाही. आता राज्यातल्या चौतीस जिल्ह्यापैकी तीन जिल्ह्यामध्ये अग्रिमची सूचना अधिसूचना होती, ज्याच्यामध्ये हिंगोली आहे, नांदेड आहे, परभणी जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे. आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये अहमदनगर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, अमरावती असेल किंवा इतर जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला. परंतु यावर्षीची जी पीक विमा योजना होती त्याच्यामध्ये महत्त्वाचे असे बदल सरकारने केलेले आहेत. त्यामुळे हे खूप बदल महत्त्वाचे आहेत आणि या बदलानुसार तुम्हाला पीक विमा भरावा लागेल. त्यामुळे आतापर्यंत जर आपण जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये साडेपाच हजार कोटी रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळालेला आहे, असा आकडा कृषी विभागाने शेतकऱ्यांना स्पष्टपणे किंवा असा आकडा जाहीर केलेला आहे. आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात जर पाहायला गेलं तर जवळपास सहा हजार कोटी रुपये जवळपास याच्यामध्ये सततच्या पावसाचं अनुदान झालं, गारपिटीचं अनुदान झालं, अतिवृष्टीचं अनुदान झालं, हे सगळे अनुदान शेतकऱ्यांना सहा हजार कोटीचा आकडा कृषी विभागाने स्पष्ट केलेला आहे. म्हणजे दोन्ही जर नुकसान भरपाई जर स्पष्ट केले तर अकरा हजार कोटीचा काहीतरी आकडा आहे. इतकी नुकसान भरपाई नुकसान भरपाई पीक विम्याची भरपाई शेतकऱ्यांना दिलेली आहे असं कृषी विभागाने स्पष्ट केलेलं आहे. परंतु यावर्षी जी पीक विमा योजना आहे याच्यामध्ये खूप मोठे बदल केले आहेत. शेतकऱ्यांना दोन टक्के प्रीमियम भरून या पीक विमा योजनेमध्ये सहभागी होता येणार आहे. त्यामुळे खूप महत्त्वाचे असे बदल आहेत. तुम्हाला जर पीक विमा योजना जर पात आता यावर्षी जर तुम्ही पीक विमा भरला आणि तुमचं जर नुकसान झालं तर शंभर टक्के क्लेम करा आणि क्लेम केल्याशिवाय तुम्हाला पीक विमा मिळणार नाही आणि एक रकमी शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार असं कृषी विभागाने स्पष्ट केलेलं आहे. राज्य व केंद्र सरकारची ही महत्वाकांक्षी योजनेबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि या पीक विमा योजनेमध्ये हे बदल केलेले या बदलाबद्दल तुम्हाला काय वाटते हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.